वर्चस्ववादातून गोळीबार करणारा विकी वाघ शेवटी जेरबंद, गुंडाविरोधी पथकाची शिताफीदार कारवाई. पंचवटी परिसरातील वर्चस्ववादातून घडलेल्या जीवघेण्या गोळीबार प्रकरणातील मुख्य आरोपी विकी उत्तम वाघ यास अखेर नाशिक शहर गुंडाविरोधी पथकाने वणी परिसरातून अग्निशस्त्रासह जेरबंद करण्यात यश मिळवलं आहे. या कारवाईमुळे पोलिसांनी मोठा दिलासा व्यक्त केला आहे. दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या सुमारास पंचवटीतील राऊलवाडी भागात सागर विठ्ठल जाधव, वय वर्ष पस्तीस, हा ओट्यावर बसलेला असताना पूर्व वैमनस्य आणि वर्चस्ववादातून विकी उत्तम वाघ व त्याच्या साथीदारांनी त्याच्यावर अग्निशस्त्राद्वारे गोळीबार केला. गोळी सागर जाधव याच्या डाव्या डोळ्याखाली लागून डोक्यात घुसल्याने तो गंभीर जखमी झाला होता. गोळीबारानंतर आरोपी घटनास्थळावरून पसार झाला. या प्रकरणी फिर्यादी योगेश माधव वाघमारे यांच्या फिर्यादीवरून पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर क्रमांक चारशे चव्वेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, बी एन एस कलम एकशे नऊ, पंचावन्न, तीन पाच, भारतीय हतियार कायदा कलम तीन ऑब्लिक पंचवीस आणि महाराष्ट्र कायदा पोलीस कलम तीनशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यात आतापर्यंत चौदा आरोपींना अटक करण्यात आली असून मुख्य आरोपी विकी वाघ फरार होता. सदर गंभीर गुन्ह्यातील आरोपी विकी वाघ याला तात्काळ अटक करण्याचे आदेश पोलीस आयुक्त माननीय श्री संदीप कर्णिक यांनी गुंडाविरोधी पथकाला दिले होते. त्यानुसार पथकाने विकी वाघचा शोध सुरू केला. आरोपी गुन्हा करून अहिल्यानगर, पुणे व संभाजीनगर परिसरात सतत स्थलांतर करत असल्याने त्याचा ठावठिकाणा लागत नव्हता. दरम्यान दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार राजेश राठोड यांना माहिती मिळाली की विकी वाघ हा दिंडोरी तालुक्यातील वणी परिसरात येणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार माननीय श्री किरणकुमार चव्हाण, उपपोलीस आयुक्त गुन्हे, माननीय श्री संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली दोन स्वतंत्र पथके तयार करण्यात आली. एक पथक वणी गावात आणि दुसरे लखमापूर फाटा येथे सापळा लावून थांबले होते. दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारच्या सुमारास लखमापूर फाट्यावरून कोशिंबे गावच्या दिशेने जाणाऱ्या रस्त्यावरून एक पल्सर मोटरसायकल एम एच पंधरा जे आर ब्याऐंशी एकोणीसवरून विकी वाघ जाताना पथकाला दिसला. त्यावेळी पोलिसांनी तात्काळ पाठलाग करून त्यास शिताफीनं पकडलं. विकी वाघ, वय वर्ष चौतीस, हा राहणार फुलेनगर, पंचवटी, नाशिक याच्या ताब्यातून गुन्ह्यात वापरलेली देशी बनावटीची पिस्टल आणि मोटरसायकल असा एकूण एक लाख दहा हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. आरोपीस पंचवटी पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलं असून पुढील तपास सुरू आहे. ही यशस्वी कारवाई पोलीस आयुक्त माननीय श्री संदीप कर्णिक, उपपोलीस आयुक्त गुन्हे माननीय श्री किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे माननीय श्री संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, तसेच पोलीस अंमलदार मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, राजेश राठोड, कल्पेश जाधव, घनश्याम महाले, दयानंद सोनवणे आणि सुनीता कवडे यांनी सहभाग घेतला.
दिनांक सतरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी पंचवीस पंचवटी पोलीस ठाण्यात येथील राहुलवाडी अ, पंचवटी येथे अ, विकी वाघ या इसमाने अ, सागर जाधव या इसमावर अ, वर्चस्ववादा वादातून गोळीबार केला होता. सदरची गोळी अ, सागर जाधव याच्या डोळ्याच्या खाली लागून डोक्यात घुसून गंभीर जखमी केली होती. म्हणून फिर्यादी नामे योगेश माधव वाघमारे याच्या फिर्यादीवरून पंचवटी पोलीस ठाणे येथे चारशे चव्वेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम एकशे नऊ पंचावन्न तीन पाच सह भारतीय हत्यार कायदा तीन पाच व महाराष्ट्र पोलीस कायदा एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्यामध्ये आता पाहतो चौदा आरोपी अटक केला असून गुन्ह्यातील मुख्य आरोपी हा अ, गोळीबार करणारा मुख्य आरोपी विकी वाघ हा अद्याप फरार होता. माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी अ, गुंडाविरोधी पथकास आदेशित केले होते की सदरचा मुख्य आरोपी हा तात्काळ अटक करावा. त्यानुसार आम्ही मुख्य आरोपीचा अ, शोध घेत असताना मुख्य आरोपी हा गुन्ह्यातील मोटर वापरलेली मोटरसायकलवर अ, अहिल्यानगर, पुणे, औरंगाबाद व इतर ठिकाणी असा फिरस्ता होता. त्यामुळं त्याचा अ, शोध लागत नव्हता. परंतु क- काल दिनांक तीन दहा दोन हजार पंचवीस रोजी गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार राजेश राठोड यांना माहिती मिळाली की सदरचा आरोपी हा अ, वणी परिसरात येणार आहे व तो गुजरातला जाऊ शकतो किंवा वणी परिसरात मित मित्राकडे जाऊ शकतो वणी परिसरात. त्यानुसार सदरची माहिती आम्ही माननीय D C P crime Shri Kirankumar Chavan व माननीय A C P crime Shri Sandeep Mitke sir यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक तीन दहा दोन हजार पंचवीस रोजी वणी परिसरात गेलो. सदर ठिकाणी आम्ही दोन पथके तयार केली. एक पथक प- श्रेणी पी एस I Gunjal यांच्या अ, नियंत्रणाखाली वणी गावात ठेवलं आणि एक पथक माझ्यासोबत अ, लखमापूर फाटा या ठिकाणी अ, आम्ही अ, होतो. सदर आम्ही रात्री व आज दुपारपर्यंतही त्या ठिकाणी होतो. दुपारी आम्हास एक मोटरसायकलवर एक जोरात जाताना इसम दिसला व तो इसम हा विकी वाघ असल्याची आमची खात्री झाली. त्यानुसार माझ्यासोबत असणारे पोलीस अंमलदार अ, प्रदीप ठाकरे, विजय सूर्यवंशी, राजेश राठोड, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, कल्पेश जाधव अशांनी आम्ही आमच्या सरकारी वाहनाने त्याचा पाठलाग करून कुशिंबे गाव या ठिकाणी एक चौफुली चौफुली रस्ता असतो, ते- त्या ठिकाणी आम्ही त्यास अडवले, त्यास ताब्यात घेतले. त्याच्या ताब्यातून मोटर त्याची motorcycle Bajaj Pulsar M H पंधरा जे आर ब्याऐंशी एकोणीस व त्यांनी गुन्ह्यात वापरलेले देशी बनावटीची पिस्टल की ज्यामधून त्यांनी दोन गोळ्या फायर केल्या होत्या, ते हत्यार आम्ही त्याच्याकडून पंचनामा करून जप्त केले. असे एकूण एक लाख दहा हजार रुपयाचा मुद्देमाल आम्ही जमा केला. वणी पोलीस स्टेशनला नोंद करून त्याला नाशिक येथे आणून पुढील तपासकामी ही पंचवटी पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले आहे.